घरात उपलब्ध साहित्यापासून गुलाबजाम कसे बनवायचे हे जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. SAAHOZ RECIPES SPECIALमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून गुलाबजामुन. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे चाळून नंतर आपण अशा प्रकारे हे पीठ घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण इथे दूध पावडरचा वापर करणार आहोत. 1 वाटी आपण इथे दूध पावडर देखील घेतलेली आहे. हे दोन्ही ॲड करून झाल्यानंतर आपण यामध्ये सोडा घालणार आहोत. हा जो बेकिंग सोडा आहे तो आपण इथे वापरलेला आहे. बेकिंग सोडा ॲड केल्यानंतर यामध्ये आपण साजूक तूप, इथे मी 2 चमचे तुपाचा वापर करत आहे, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. साजूक तुपामुळे व मिल्क पावडरमुळे याला चांगली चव येत असते. गुलाबजाम आपले चांगले बनत असतात, जाळीदार तुपामुळे बनत असतात, टेस्टी मिल्क पावडरमुळे बनत असतात. त्यामुळे या दोन्हीचा देखील आपण यामध्ये वापर केलेला आहे. व पाणी व दूध यापैकी काही न वापरता सुरुवातीला आपल्याला तुपाबरोबरच याला चांगले पिठाबरोबर हे मिक्स करून घ्यायचे आहे. तूप व पीठ व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे एवढ्या रीतीने आपल्याला असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ मिक्स करून झालेले आहे तोपर्यंत आपण आता पाकाची तयारी करू. इथे मी 2 वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक एकतरी पाक नाही बनवायचा, तर साधा. यामध्ये आपण 1 तांब्या पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपण 2 वाटी साखर घेतलेली आहे, त्यासाठी 1 तांब्या पाण्याचा आपण इथे वापर करणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता. अशा रीतीने पूर्ण तांब्याभर पाणी आपण इथे वापरलेले आहे. आता हे पाणी व साखर हे एकजीव होईपर्यंत म्हणजे साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपण यामध्ये वेलची घालणार आहोत. वेलचीचे 1-2 तुकडे आपण घेतले तरी चालतील, सालीसकट देखील घातले तरी चालते किंवा त्याची साल काढून वेलची फक्त घातली तरी देखील चालते. मी ते सालीसहितच वेलचीचा वापर करणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये केसर देखील ॲड केलेले आहे. केसरमुळे देखील याला चांगला रंग प्राप्त असतो. तुम्ही इथे केसर नाही घातले तरी देखील चालेल. ज्यांना आर्टिफिशियल कलर यूज करायचा असेल तेही ते करू शकतात, पण मी इथे केसरचा वापर केलेला आहे. आता ही जी साखर आहे हे विरघळण्यासाठी आपण आता गॅसवर ठेवून देणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण मीडियम फ्लेमवर साखर विरघळण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेली आहे. मधोमध आपल्याला अशा प्रकारे हलवायचे देखील आहे. आता हा जो साखरेचा पाक आहे तो आपण एकतरी नाही बनवणार, फक्त साखर विरघळेपर्यंत आपण फक्त हे गरम करून घेणार आहोत. तर तोपर्यंत आता आपण इथे कणिक मळून घेऊ. तर इथे मी दूध घेतलेले आहे. दूध घेत असताना थंड दूध घ्यावे व अशा प्रकारे कणिक मळत राहावी. व आपल्याला इथे जी चपातीसारखी कणिक नाही करायची तर घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. दूध घालत असताना एकदम दूध ओतायचे नाही, तर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे करून यामध्ये आपण दूध ॲड करत जाणार आहोत व कणिक घट्टसर अशी मळून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण घट्टसर असा हा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला चिरा पडत आहेत. तर हा गोळा आपल्याला असा गोल करून घ्यायचा आहे व त्यानंतर यावर आपण एक काचेचा बाउल ठेवून पीठ मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. कमीत कमी अर्धा तासासाठी आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. पीठ आपण मुरण्यासाठी अर्धा तासासाठी असेच ठेवून देणार आहोत. गुलाबजामसाठी तेल तयार आहे का नाही हे पाहण्यासाठी मी ते एक गुलाबजाम तेलामध्ये घातलेला आहे. सुरुवातीला मी तो गुलाबजाम तळून पाहणार आहे की कशा प्रकारे बनतो आहे ते. तोपर्यंत तेल देखील चांगले गरम होते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची आहे, नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून गुलाबजामुन आतपर्यंत व्यवस्थित तळले जात असतात, कच्चे देखील लागत नाहीत. त्यामुळे मी पहिल्यांदा हा एक गुलाबजाम तळून काढत आहे. तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित आपला गुलाबजाम तयार झालेला आहे. जर जेव्हा तळून होईल त्यानंतर लगेच आपल्याला याला साखरेच्या पाकामध्ये घालायचे आहे. अशाच रीतीने मी बाकीचे देखील गुलाबजाम तळून घेणार आहे. तुमच्याला जेवढे तळायला एकदम जमत असतील तेवढे तळून घ्यावे. जर जमत नसेल तर एक एक करून तळले तरी काही हरकत नाही, पण शक्यतो जास्त आपल्याला एकदा तळता येत असतात. अशा रीतीने आपण सर्व गुलाबजाम तळून घेऊ. हलक्या हाताने आपल्याला अशा प्रकारे हलवत गुलाबजाम सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता मी त्या चमच्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे करणे खूप सोपे जात असते. त्यामुळे तुम्ही देखील तुम्हाला ज्या वस्तूने करणे सोपे जात असेल तसे तुम्ही अशा प्रकारे गुलाबजामुन गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्या. कुणाला जास्त डार्क कलरचे आवडत असतील तर डार्क कलरचे सुद्धा तुम्ही करू शकता. मी ते गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याला तळून काढणार आहे. तुम्ही ते पाहू शकता की आपले गुलाबजाम व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता या साखरेच्या पाकामध्ये आपण याला घालणार आहोत. साखरेच्या पाकात घातल्यानंतर यावर झाकण झाकून यामध्ये पाक मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे गुलाबजामुन देखील यामध्ये घालणार आहे. त्याचबरोबर लंबवर्तुळाकार शेपमध्ये जे गुलाबजाम बनवलेले आहेत ते सुद्धा मी इथे तळण्यासाठी घेतलेले आहेत. ते देखील आपण अशाच प्रकारे सेम पद्धतीने तळून घेणार आहोत. सुरुवातीला हाय फ्लेम, नंतर मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेम केली तरी देखील चालेल, पण व्यवस्थित आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता सुरेख रंग आलेला आहे. सोनेरी कलर येईपर्यंत आपण यालाच आपण चांगले तळून घेतलेले आहे. याला देखील आता आपण पाकामध्ये ॲड करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मार्केटपेक्षाही छान असे आपले हेल्दी व टेस्टी गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. SAAHOZ RECIPE SPECIAL गव्हाच्या पिठापासून बनवलेले गुलाबजामुन एकदा ट्राय नक्की करा व आपले अभिप्राय SAAHOZ RECIPE SPECIAL चॅनलला कमेंट सेक्शनमध्ये नेहमी कळवत राहा. तुम्ही ते पाहू शकता, खूप रसरशीत आपले गुलाबजाम बनलेले आहेत. हे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण बनवले त्याच्या दुसऱ्या दिवशी याची टेस्ट खूप अप्रतिम लागते, कारण त्यामध्ये पाक चांगला मुरलेला असतो. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.